हिंगोणा या गावाच्या पुढे faijpur रस्त्यावर मोर कॉलनीच्या जवळ एका स्विफ्ट डिझायर कारने दुचाकीला धडक दिली. या अपघातामध्ये दुचाकी स्वार इसम हा गंभीर जखमी झाला. हा अपघात दिनांक अठरा march रोजी सायंकाळी साडेसहा वाजता घडला होता. तेव्हा या प्रकरणी faijpur पोलीस ठाण्यात दिनांक एकोणावीस march बुधवार रोजी सकाळी दहा वाजून नऊ मिनिटाला कार चालकाविरुद्ध अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हिंगोणा या गावाच्या पुढे मोर कॉलनी आहे. या मोर कॉलनीजवळून मोटरसायकल क्रमांक एम एच एकोणावीस ई बी चौसष्ट सहासष्ट घेऊन निलेश पांडुरंग चौधरी हे जात होते. दरम्यान त्यांना स्विफ्ट डिझायर गाडी क्रमांक एम एच एकोणावीस सी एफ एक्केचाळीस शहात्तर वरील चालक जीवन शांताराम पाटील वय छत्तीस राहणार लक्ष्मीनारायण मंदिराजवळ केराळे बुद्रुक तालुका रावेर यांनी धडक दिली. या अपघातामध्ये निलेश पांडुरंग चौधरी यांना जबर दुखापत झाली. तेव्हा या अपघात प्रकरणी faijpur पोलीस ठाण्यात ईश्वर भालचंद्र चौधरी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून जीवन पाटील यांच्या विरुद्ध अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास faijpur पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार देवेंद्र पाटील करीत आहे.